Dhananjay मुंडेंच्या कार्यकाळात कृषी साहित्य खरेदीचं धोरण का बदललं? हायकोर्टाने राज्य सरकारकडे याबद्दल स्पष्टीकरण मागितलं आहे. दोन हजार सोळाला सुरू झालेल्या डीबीटी योजनेत बदल का, असा सवाल हायकोर्टाने केला आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी अक्षय मंकणी आपल्यासोबत आहेत. अक्षय, यामुळे Dhananjay मुंडेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे का?
खरं तर सौरभ, Dhananjay Munde अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली जो आहे तो दोन हजार तेवीस जून जुलैच्या दरम्यान सत्तेत सहभागी झालेला होता आणि त्यानंतर मंत्रिपदाची शपथ घेत कृषी मंत्री जे आहेत ते Dhananjay Munde झालेले होते आणि त्यानंतर तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला ज्यावेळेस तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay Munde होते त्यांनी डीबीटी योजना जी आहे कृषी साहित्य खरेदी करण्याचा त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो त्यांनी बदलला आणि जवळपास शासनाने त्या सगळ्या गोष्टी करता एकशे तीन कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर केलेला होता. या सगळ्या बदललेल्या निर्णयाच्या संदर्भात जनहित याचिका जी आहे ती नागपूर खंडपीठात दाखल झालेली होती. न्यायमूर्ती सांबरे आणि न्यायमूर्ती जोशी यांच्या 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 खंडपीठासमोर या संपूर्ण याचिकेची सुनावणी झाली आणि या याचिकेच्या सुनावणीमध्ये कोर्टाने या सगळ्या संदर्भातलं निरीक्षण जे आहे ते नोंदवून घेतलेलं आहे आणि कोर्टाने राज्य सरकारला या सगळ्या संदर्भात दोन आठवड्यामध्ये उत्तर देण्या उत्तर देण्याच्या संदर्भात जे जे आदेश आहेत त्या खंडपीठामधल्या न्यायमूर्तींनी दिलेले आहेत. त्यामुळे खरंच दोन आठवड्यामध्ये या सगळ्या बदललेल्या निर्णयाच्या संदर्भात राज्य सरकारकडनं काय उत्तर कोर्टाकडे जात आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सातत्याने Dhananjay Munde यांच्या समोर येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या वाढताना आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे Santosh Deshmukh हत्या प्रकरणाच्या संदर्भात Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा या सगळ्या संदर्भात गोष्टी दुसरीकडे Dhananjay Munde Dhananjay Munde यांचे जवळचे असलेले walmik karad यांच्याकडनं हार्वेस्टर प्रकरणामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होते आणि तिसऱ्या तिसरी गोष्ट आज की संपूर्ण हायको खंडपीठाकडनं दोन आठवड्यात सरकारकडनं आता या सगळ्या प्रकरणामध्ये उत्तर मागवलेलं आहे.
ठीक आहे अक्षय, धन्यवाद या माहितीबद्दल. तर हायकोर्टाने राज्य सरकारकडे याबद्दल स्पष्टीकरण मागितलेलं आहे. याचिकेत नेमके आरोप कोणते आहेत ते बघतोय आपण.